एक मार्च दोन हजार चोवीस रोजी भाजपा कार्यालय मुंबई येथे शिवक्रांती वडार समाजाचे प्रमुख मार्गदर्शक व समाजाचे कैवारी आमदार अभिमन्यू पवार तसेच शिवक्रांती वडार समाजाचे मार्गदर्शक लातूर महानगरपालिका माजी स्थायी समिती सभापती नितीन वाघमारे, पिराजी मामा मंजुळे, शिवक्रांती वडार समाजाचे प्रदेशाध्यक्ष रवी शिंदे, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष बलराज वारकर, शिवक्रांती वडार समाज महिला प्रदेशाध्यक्षा सौ रश्मिताई जाधव, संघटक राजू जाधव, सचिव अनिल शेलार, ज्येष्ठ पत्रकार रमेश जेटे, समाजाचे ज्येष्ठ नेते वसंत गुंजाळ, सदाशिव जाधव, शंकर माने, राजाभाऊ सौंदे, बबनराव मोहिते, मुंबई विभाग अध्यक्ष बान्ना कुशाळकर, पांडू शेलार, वसंत मंजुळे, बालाजी बंडगुळे व मुंबई पदाधिकारी यांच्या वतीने शिवक्रांती वडार समाज प्रमुख मार्गदर्शक सल्लागार व आमदार अभिमन्यू पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवक्रांती वडार समाजाची महत्त्वाची बैठक पार पडली. यावेळी वडार समाजाला एकोणीसशे एकसष्ट जातीच्या दाखल्यासाठी लागणाऱ्या पुराव्यांची जाचक अटीपासून मार्ग काढावे, तसेच तीन जून दोन हजार अठरा रोजी लातूर येथे झालेला वडार समाज मेळाव्याचे जे मेरिट निघाले त्या संदर्भात जी आर काढून अंमलबजावणी करण्यात यावी, तसेच समाजासाठी शिवक्रांती वडार समाजाच्या नावाने रुग्णवाहिका उपलब्ध करणे, वडार समाज बेरोजगार बांधवांना रोजगार मिळण्याबाबत विविध प्रकारच्या योजना राबवणे, महिला भगिनींचे हात बळकट करण्यासाठी विविध कल्याणकारी योजना राबवणे असे विविध मागणीचे निवेदन देण्यात आले. वरील विषयी अभिमन्यू पवार सर्व मागण्या पूर्ण करून देणार असे आश्वासन दिले. तसेच समाजाच्या प्रत्येक अडीअडचणी वेळोवेळी पुढाकार घेऊन समाजाला मदत व सहकार्य करणार असे आश्वासित केले. यावेळी शिवक्रांती वडार समाजाचे प्रदेशाध्यक्ष तथा भाजपा भटके विमुक्त आघाडी सरचिटणीस रवी शिंदे तसेच शिवक्रांती वडार समाजाचे प्रदेश संघटक तथा भाजपा भटके विमुक्त आघाडी प्रदेश सचिव राजू जाधव तसेच यांनी लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर अधिक माहिती दिली.
नमस्कार, जय बजरंग, जय वडार. काल मुंबई येथे शिवक्रांती वडार समाजाची एक प्रमुख प्रमुख बैठक प्रमुख बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये शिवक्रांती वडार समाजाचे प्रमुख मार्गदर्शक आमचे आधारस्तंभ श्री अभिमन्यू पवार साहेब यांची उपस्थिती महत्त्वाची होती. त्यांच्या उपस्थितीमध्ये ती आमची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये उपस्थित आमचे नेते लातूर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक नितीन भाऊ वाघमारे, पिराजी मामा मंजुळे, तसे आमचे <clears throat> प्रदेश कार्याध्यक्ष बलराज अण्णा वारकर, प्रदेश सचिव प्रदेश सचिव अनिल शेलार, प्रदेश संघटक राजूभाऊ जाधव, त्यांना आमचे मुंबई मुंबई अध्यक्ष बाबांना कुसाळकर, महिला प्रदेशाध्यक्ष रश्मिताई जाधव, पांडू शेलार, संजय जाधव, रामदास लोखंडे, इतर सर्व सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीमध्ये पहिलं तर आम्ही पैलवान मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास मंडळ महामंडळ स्थापन केल्याबद्दल आमदार अभिमन्यू पवार साहेब यांचे वडार समाजाच्या वतीने सत्कार व अभिनंदन केले. आमच्या वडार समाजात महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा वडार समाजाचं एक महामंडळ स्थापन झालं आणि कुठंतरी मंत्रालय व या महाराष्ट्रात वडार समाज एक नाव जागृत केलं, त्याबद्दल आम्ही साहेबांचे अभिनंदन केले व आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये त्या महामंडळाला पाच कोटी रुपये निधीही वितरित करण्यात आला व साहेबांनी आश्वासन दिले की उर्वरित निधी लवकरच वितरित करण्यात येईल. त्यानंतर त्या बैठकीमध्ये महत्त्वाचा विषय एकोणीसशे एकसष्ट पुराव्याच्या व एकोणीसशे एकसष्ट पुरावा जी आरला अनुसरून जातीचा दाखला मिळावा ही मागणी आम्ही महत्त्वाची करण्यात आली. कारण वडार समाज हा भटकंती करणारा समाज होता. या भटकंती करणाऱ्या समाजात एकोणीसशे एकसष्टचा पुरावा कधी नव्हताच. दोन हजार सतराला एक जी आर निघाला. त्या जी आरच्या अनुसरून पुरावे ग्राह्य धरून गृह चौकशी करून पुरावे ग्राह्य धरून ते दाखले देण्यात देण्यात यावे अशी मागणी आम्ही करण्यात आली व साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की ती मागणी मान्य करून सर्व जिल्हाधिकाऱ्यांना तसं कळवण्यात येईल. त्यानंतर लातूर येथे तीन जून दोन हजार अठरा वडार समाज एक भव्य मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये त्या मेळाव्यामध्ये अकरा मेरिट आपले मेळाव्याचे निघालेले होते. तत्कालीन तत्कालीन <clears throat> मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव प्रवीण परदेशी साहेब यांच्या बैठकीमध्ये अकरा मागण्या मान्य झालेल्या होत्या. त्याचे जे मेरिट निघाले त्या मेरिटवरती जी आर निघावा याच्यासाठी आम्ही प्रमुख मागणी करण्यात आली. साहेबांनी आश्वासन दिले की लवकरात लवकर ते जी आरवरती कारवाई करण्यात येईल. लोकसभा झाल्यानंतर बैठक घेऊन ते जी आर आपण मार्गी लावू. नंतर मुंबईसारख्या शहरामध्ये वडार समाज हा मोठ्या प्रमाणात आहे व उपेक्षित आहे. त्याच्यासाठी त्या समाज बेरोजगार आहे, त्यांच्यासाठी सभागृह करणे, रुग्णवाहिका, वेळोवेळी जे गोरगरीब महिला आहेत, ज्या तळागाळातील लोक आहे त्यांच्यासाठी वेळोवेळी जे छोटे छोटे गोष्टी करण्यात येतील त्याच्याकडे लक्ष कसं केंद्रित करण्यात येईल व त्या गोष्टी कशा पार पाडल्या जातील हे पण बघितलं पाहिजे. असं आमचं साहेबांसोबत चर्चा झाली व साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुमच्या समाजासाठी वेळोवेळी व छोट्या छोट्या लोकांना जी गोष्ट गरजेची पडेल त्या गोष्टीत लक्ष केंद्रित करा, जी मदत लागेल ती मदत सर्व आम्ही सर्व मदत तुम्हाला पुरवू. आमचं बा आमचं गव्हर्नमेंट, आमचं सरकार तुम्हाला सगळ्या प्रकारे सहयोग करेल, तुमचं तुमच्या सैर सर्व प्रकारचं सहयोग असं आश्वासन साहेबांनी. त्यामुळं आमच्या सर्व वडार समाजाने मुंबईच्या टीमचे सर्वांचे आम्ही आभार मानतो व साहेबांनी जे आश्वासन दिलं त्याबद्दल मी साहेबांचेही आभार मानतो, नितीन भाऊ वाघमारे यांचे आभार मानतो, पिराजी मामा मंजुळे यांचे आभार मानतो. येणारा काळ शिवक्रांती वडार समाज हे महाराष्ट्रामध्ये ते तळागाळापर्यंत पोचून तळागाळातील लोकांचं काम कोणत्या प्रकारे करता येईल की त्या लोकांना तळागाळातील लोकांचं काम कसं करता येईल की त्या लोकांना त्याच्या माध्यमातून कोणत्या प्रकारे फायदा व गव्हर्नमेंटच्या कोणकोणत्या योजना त्यांना मिळवता येईल याच्यासाठी सर्व प्रकारे काम केलं जाईल. जय बजरंग, जय वडार, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी राजू गंगाधर जाधव, शिवक्रांती वडार समाज संघटना या संघटनेचा एक पदाधिकारी असून या संघटनेमध्ये आमचे मार्गदर्शक श्री <clears throat> Abhimanyu Pawar साहेब यांनी काल मुंबईच्या बैठकीमध्ये असं जे काही एक अनाथ एक मुलगा असतो त्या मुला मुलाला एक हा मदतीचा आधार पाहिजे असतो. त्या मदतीच्या आधाराने अभिमन्यू श्री अभिमन्यू पवार साहेबांनी एक हात दिलेला आहे. या समाजाला प्रत्येक राजकारण्यांपासून, प्रत्येक उपेक्षितांपासून पूर्ण वंचित ठेवलेलं होतं. जेव्हापासून अभिमन्यू पवार साहेबांनी जेव्हा जेव्हापासून हे कारभार हातात घेतला वडार समाजाचा, तेव्हापासून या समाजाला, या घटकाला बहुतांश काही अशा मागण्या होत्या, त्या मागण्या न मंजूर होणाऱ्या मंजूर झाल्या. सर्वात प्रथम तर मी त्यांचं अभिनंदन करतो. त्या गोष्टीमधनं आत्ता पुढची वाटचाल आमची ही बहुतांश पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामधून आमच्या पूर्ण शेवटच्या घटकापर्यंत आम्ही पोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. माननीय रवींद्र रविभाऊ शिंदे, राजाभाऊ सौदे, बलराज वारकर, अनिल शेलार, सदाभाऊ जाधव हे बहुतांश लोक असे आहेत की त्यांना तळागाळात पोचून ते तळागाळात असे असं नाही आहे का नेता हा ने नेता फक्त ने नेताच्यासारखं नेतागिरी काम करतो, पण हे लोक असे असतात की तळागाळात काम करतात. तर या गोष्टीसाठी आपल्यांना किती अनुषंगाने आपल्याला किती खाली जायचं, किती वर राहायचं आहे आणि ज्या ज्या लोकांपर्यंत आपण पोचणार आहे, ज्या ज्या लोकांपर्यंत आपण काम करणार आहे, त्या कामामधून लोकांना पटवून पण द्यायचं आहे सरकारचं काम काय आहे काय नाही, कोणत्या शा अनुषंगाने चालू आहे, हे कोणी कोणत्या कोणत्या गोष्टीला आपल्याला कोणत्या गोष्टीला सामोरे जावं लागणार आहे किंवा कोणत्या गोष्टीसाठी आपल्याला कामं करावं लागतील, ह्या या गोष्टीसाठी आपण ह्या या गोष्टीपर्यंत आपण जाणार आहोत. आत्ता मुळात म्हणजे उदाहरण द्यायचं जर असलं, पैलवान मारुती चव्हाण वडार या हे महामंडळ स्थापित झालं. या महामंडळ स्थापित झाल्या झाल्या असताना याचा मूळ पाया, मूळ गाभा हा माननीय अभिमन्यू पवार साहेबांनी रचला. ज्या काही गोष्टी आम्हाला माहिती नव्हत्या, ज्या काही गोष्टी आम्हाला काही माहिती करून घ्यायच्या होत्या, ते सगळं काही अभिमन्यू पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चाललो. श्री नितीन भाऊ वाघमारे, लातूरचे नगरसेवक आणि स्थायी समिती सभापती आहेत आत्ताचे स्टँडिंग, त्यांनीसुद्धा आम्हाला भरपूर काही अशी मदत केली का तिथपर्यंत आम्ही जाऊ शकू. आणि आमच्या पाठी पाठीमागे वेळोवेळी पिराजी मामा मंजुळे यांचं खूप मोठं मार्गदर्शन आहे. यांनीसुद्धा आम्हाला भरपूर काही मदत केली, यांनीसुद्धा आम्हाला भरपूर मार्गदर्शन केलं. या गोष्टीतून आम्ही आता पुढं भरारी भरारी नाही म्हणता येणार, आम्ही गरुड झेप घेणार आहे. आम्ही जय बजरंग जय वडार म्हणतो. जय बजरंग जय वडारचा अर्थ काय होतो माहिती आहे का? ज्या अर्थाने तुम्ही समुद्रावरती तुम्ही सेतू बांधला, ज्या वानर सैन्याने सेतू बांधला आहे ना, त्या वानर सेनेमधला आम्ही एक घटक आहे. त्या वानर सेनेची लंका प श्री प्रभू रामचंद्राला ती लंका पार करायला आमचा शंभर टक्के वडार समाज हा ॲग्रेसिव्ह होता. या ॲग्रेसिव्हमधून आहे ना शंभर टक्के आम्ही सांगतो की अभिमन्यू पवार साहेब यांच्या पाठीशी पूर्ण समाज उभा राहील, एवढी घोषणा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि वाटलं तर कोणत्या अजून बाकीच्या संघटनेचं पत्र आम्ही सर्व देऊ, पण तिथं मामालाच बसवा, आम्हाला मामाच पाहिजे, तो योग्य न्याय भेटल तिथे.
आम्हाला अन्याय तेवढा तेवढाच अन्याय विषय.
हो.
त्यांनी जे हिशोबामध्ये तुम्ही महामंडळ.
आता तेच आता चाललंय इकडं.
माझी महामंडळाला दिले गेले ते महाराज परत गेलं, काही
साहेब एक
बोला.
उपयोगात झालं नाही त्याचं.
साहेब असं आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये जे आहे ना, कलेक्टर आहे आपलं डी एम सी, ते आपल्या समाजाच्या लोकांना बराच त्रास देत असा, काही काम सांगितलेलं करत नाही.
कोण?
डी एम सी, हां, ते त्यांचं नाव हां, त्यांचं नाव
डेप्युटी म्युनिसिपल कमिशनर.
डेप्युटी कमिशनर आहे का?
हो हो मिस्टर मिस्टर बालमवार म्हणून, बालमवार.
बालम
बालमवार.
बालमवार.
हां.
काय आपलं काय काम करतात, काय विषय?
ते आपले जसे नाले आहेत, गटर साफ नाही होत आणि ते आम्ही आम्ही गेलो ना साहेब, ते माझं काम थोडी आहे, ते वॉर्ड ऑफिसरला सांगा, वॉर्ड ऑफिसर ऐकत नाही. आणि रस्ते साहेब खणलेले असेच पडलेले आहेत. मग लहान लहान मुलं आणि सिनियर सिटीजन बरेच पडतात. तर आम्ही असं एक आम्ही जाऊन त्यांना तक्रार करतो की बाबा असं असं रस्ते नाही होत, काय नाही. तर फंड तर पास झालेला आहे. तुमचे नगरसेवक, आता नगरसेवक कोण नाही नाही साहेब, तर कोणाला आम्ही जाऊन सांगायचं ग्रामसेवक?
ह्यांना सांगायचं. हा डी एम सी आहे का?
हो, डी एम सी साहेब ऐकतच नाही साहेब. माझं काम नाही ते, मी डी एम सी आहे, मला काय माझ्याकडे कशाला येतं? तुम्ही वॉर्ड ऑफिसर वॉर्ड ऑफिसरकडे जा.
वॉर्ड ऑफिसर ह्यांना सांगायचं ना मग.
पुरुषोत्तम सोलंकी, पुरुषोत्तम हे आहे, काय नाव त्यांचं, चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण.
पृथ्वीराज चव्हाण.
पृथ्वीराज चव्हाण कोण आहे?
हो, ward officer, assistant commissioner.
Assistant
Assistant commissioner.
हो.
के के वाडकर.
के वार्ड, के वेस्ट.
के वेस्टचा. हे लावून द्या बालमवारला फोन. आहे का नंबर बालमवारचा?
हो, बालमवार साहेब.
दे त्याला मग.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.